सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक नववा गुणरूपनाम समास दहावा स्थिती निरूपण नाम श्रीराम समर्थ. देऊळामध्ये जगन्नायक आणि देऊळावरी बैसला काक, परी तो देवाहून अधिक मनोनयेकी. सभा बैसली राजद्वारी आणि मर्कट गेले स्तंभावरी, परी ते सभेहून श्रेष्ठ चतुरी कैसे मानावे. ब्राह्मण स्नान करून गेले आणि बक तैसेची बैसले, परी ते ब्राह्मणा परिस भले कैसे मानावे. ब्राह्मणामध्ये कोणी नियमस्थ कोण झाले अवास्तव्यस्त, आणि स्वान सदा ध्यानस्थ परी ते उत्तम नव्हे. ब्राह्मण लक्ष मुद्रा नेने मार्जर लक्ष विषयी शहाणे, परी ब्राह्मणा परिस विशेष कोणे म्हणावे तयासी. ब्राह्मण पाहे भेदाभेद मक्षिका सर्वास अभेद, परी तीस झाला ज्ञानबोध हे तो घडे की. उंच वस्त्रे नीचल्याला आणि समर्थ उघडाच बैसला, परी तो आहे परीक्षेला परीक्षावंती. बाह्याकेर केला अधिक परी तो अवघा लौकिक, येथे पाहिजे मुख्य एक अंतर्निष्ठा. लौकिक बरा संपादिला परी अंतरी सावध नाही झाला, मुख्य देवास चुकला तो आत्मघातकी. देवास भजता देवलोक पित्रास भजता पितृलोक, भूतास भजता भूतलोक पावी जेतो. जेने जयास भजावे तेने त्या लोकासी जावे, निर्गुणी भजता व्हावे निर्गुणची सोये. निर्गुणाचे कैसे भजन निर्गुणी असावे अनन्य, अनन्य होता होईजे धन्य निश्चयेसी. सकळ केलियाचें सार्थक देव ओळखावा एक, आपण कोण हा विवेक पाहिला पाहिजे. देव पाहता निराकार आपला तो माईक विचार, सोहम आत्मा हा निर्धार बाणून गेला. आता अनुमान तो काही वस्तू आहे वस्तूचा ठाई, देहभाव काहीच नाही धांडोळीता. सिद्धास आणि साधन हा तो अवघाच अनुमान, मुक्तास आणि बंधन आढळेना. साधिने जे काही साधावे हे तो आपणची स्वभावे, आता साधकाच्या नावे शून्याकार.
कुल्लाळ पावला राजपदवी, आता रासवे कासया राखावी. कुल्लाळपणाची उठाठेवी कासया पाहिजे. तैसा अवघा वृत्तिभाव, नाना साधनाचा उपाव. साध्य झालिया कैसा ठाव साधनासी. साधने काय साधावे, नेमे काय फळ घ्यावे. आपण वस्तू भरंगळावे कासयासी. देह तरी पाचा भूताचा, जीव तरी अंश ब्रह्मीचा. परमात्मा तरी अनन्याचा ठाव पहा. उगेची पाहता मीपण दिसे, शोध घेता काहीच नसे. तत्वे तत्व निरसे, फुळे निखळ आत्मा. आत्मा आहे आत्मपणे, जीव आहे जीवपणे. माया आहे मायापणे विस्तारली. ऐसे अवघेची आहे आणि आपणही कोणी एक आहे. हे सकळ शोधून पाहे तोची ज्ञानू. शोधू जाणे सकळासी, परी पाहो नेने आपणासी. ऐसा ज्ञानी एकदेशी वृत्तिरूपे. हे वृत्तिरूप जरी झाले तरी मग काहीच नाही राहिले. प्रकृती निरासे अवघीच गेले विकारवंत. उरले ते निखुळ निर्गुण, विवंचिता तेची आपण. ऐसी परमार्थाची खूण अगाध आहे. फळ एक आपण एक, ऐसा नाही विवेक. फळाचे फळ कोणी एक, स्वयेची होईजे. रंक होता राजा झाला, बरे पाहता प्रत्यय आला. रंकपणाचा गलबला रंकी करावा. वेदशास्त्रे पुराणे नाना साधने निरूपणे. सिद्ध साधू ज्या कारणे नाना सायास करीती. ते ब्रह्मरूप आपणची अंगे, सारासार विचार प्रसंगे. करणे ने करणे वावगे काहीच नाही. रंक राजेज्ञेसी भ्याले, तेची पुढे राजा झाले. मग ते भयेच उडाले रंकपणा सरिसे. वेदे वेदाज्ञेने चालावे, सत्शास्त्रे शास्त्र अभ्यासावे. तीर्थे तीर्थास जावे कोण्या प्रकारे. अमृते सेवावे अमृत, अनंते पाहावा अनंत. भगवंते लक्षावा भगवंत कोण्ये प्रकारे. संते असंत त्यागावे, निर्गुणे निर्गुणासी भंगावे. स्वरूपे स्वरूपी रंगावे कोणे प्रकारे. अंजने ल्यावे अंजन, धने साधावे धन. निरंजने निरंजन कैसे अनुभवावे. साध्य करावे साधनासी, देहे धरावे ध्यानासी. उन्मने आवरे मनासी कोण्या प्रकारे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे स्थिती निरूपण नाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.